नमस्कार मित्रांनो, हे बघा मी मेंढराकडे आहे. तर आज बाणाईने मी निघालो आहे बाणाच्या वडिलाच्या गावाला राख्या बांधायला. थोडा उशीरच झाला, तर बाणाईने फोन केला होता की आज मेंढरं जरा लवकर घेऊन या, म्हणजे आपण संध्याकाळपर्यंत तिथं पोचू. कारण आता बरंच दिवस झालं राख्या रक्षाबंधनाला, आणि मग हे अशीच काय आड अडचणी येतात, काय कामं असतात शेतीतली बातीतली, आणि मग त्यामुळं आपल्याला कुठं जाता येत नाही, येता येत नाही. पण ह्यो रक्षाबंधनाचा सण 15 दिवस चालतो, नारळी पौर्णिमापासून तर पुढच्या आमुषापर्यंत, म्हणजे सरत्या सोमवारापर्यंत. तर आम्ही जाणार आहे. तर ह्यो सण म्हणजे एक प्रत्येक भावाला वाटतं बहिणीने राखी बांधायला यावं, आणि बहिणीला पण असं वाटतं की आपल्या भावाला राखी बांधायला जावावं. ही म्हणजे एक प्रेमाचं नातं आहे. तर आता आज जाणार आहे पानाच्या वडिलाच्या गावाला. तर दादा म्हणला दिवसभर मेंढरं चारून घेऊन ये, आणि मग 5 वाजता जायचं ठरलं आहे. 5 वाजता गेलो म्हणजे संध्याकाळपर्यंत तिथं आम्ही पोचल, तास दीड तासामध्ये. आणि मग राख्या बांधायच्या, मुक्काम करायचा आणि मग सकाळी यायचं, असं झालं नियोजन. कसं आहे, प्रत्येकाला आशा असती. आता सुला पण जाऊन आले त्याच्या माहेरामध्ये, राख्या बांधून आली बिराजीची मंडळी. तर आता बाणाय म्हणले आपण जाऊ. आलोय घरी, जरा शेराडाला मस्त बाकी पाला पाडला, आणि मग आता बिराजी थांबला शेराडापाशी. जाऊ का मग आहे?
जा ना.
तर आता दादू पण निघालाय आमच्या संग. आता साळत ना आली पोरं, चाललंय बाणायचं उरकायचं, गाडीवर निघालोय. आता
चढी ते फाटती चांगली चढी नाही की त्यांची
5:30 वाजून गेल तर
तिथं असेल बघ की.
आम्हाला जायला 7 7:30 वाजतील.
सकाळी ते हाय तर वावरात येतील आता.
दादा कुठे? दादा सकाळी गावाला गेलो होतं, ते म्हणलं जा आज. तर दीपा पण आता निघली. हा सागर कुठे या? हा
सागर कुठं गेलाय, तिकडे खेळाय गेलाय वाटतं, पोरांच्यात गेलाय वाटतं सागर.
तुम्ही जायचं म्हणून लवकर आली, नाही तर कुठलीही लवकर येते या.
हा
गडात पडत तोवर आली नसती.
आता आई आणि दादा 2 दिवसांनी जाणार आहे नंतर, कारण आईला पण जायला लागतं राखी बांधायला. होय आई?
मग काय जायला लागते, नाही तर काय जायला लागतंय, नाही तर न्या माझ्या राख्या न बांधा.
हा हा
भाऊ रागावल्या तुमचा आम्ही काय
हा
नाही रागवायचं म्हणायचं, मग काय करायचं.
भाऊ म्हणते ना आमची बहीण नाही आली.
मग मग रविवारी जर जायचं म्हणलं तर मग जाऊ तिथं उभे उभे, आणि मग तसंच अर्चनाला नाही लागल, अर्चनाला लावली पाहिजे.
आता काय करायचे, दादा जाणार आहे वडाण्याला, आईला तिथं सोडून मग अर्चनाला घेऊन यायचं या, आणि मग ती जाणार आहे राख्या बांधायला मोरगावला. कारण मग वाड जाणार कोकणाला मावळाला, गाठी बिठी नाही पडत.
हा वाडा जायचं कोकणाला.
तर हे आपल्या असेच काय सणावाराच्या निमित्त आपल्याला जायला भेटतं.
तेच असं बारी बारी गेलं तरच वेळ भेटतो. सगळ्यांनी संगत जायचं म्हणल्याच्या नंतर भेटत नाही. आता सुला जाऊन आली, आमच्या नंबर आला तर आत्याच्या शेवट नंबर, खरं आत्यालाच पहिला नंबर पाहिजे होता,
ते राहिली माग आता.
आत्याला ठेवला मग आता. चला मग उशीर परत.
जा.
तर दादा आहे खाली वावरात. हा कुठे आता सागर रडतोय काय कोणास ठाऊक.
आता पोरं नव्हती न्यायची, पण पोरं काय राह सागरला तर गोड बोलून ठेवायला लागल.
नाही रडायचं, राहू दे.
वारात झाल्याच्या नंतर परत थंडी गाठ्याचं नाही का, त्याला बी असं हे झालंय खोकतोय.
बर.
तर आता गाडी पण आहे, या गाडीवर जायचंय, एका तासाची रनिंग आहे.
तुमच्या
काय रे सागर येतोय? अरे अरे पळाला गेला.
काय आणायचं तुला सांग, मी गावात चालली, तुला काय आणायचंय?
पैसे बिसे दिले का?
पोकलेन आणि डीसीबी का
तिकडं वर चालताय तो तसा
डंपर का? बर जाऊ का मग? बारका ट्रॅक्टर मग बेमुका चल गोनू एवढा आणू का?
बारका ट्रॅक्टर गणूची एवढा आहे. हा
बर बर तू घे पा,
आता सागरला नेला असता बरं, आता रात्र पण होईल जायला, आणि आम्ही आता चौघ जण झालोय. तर आज आईच्या आणि दादाच्या मोर झोपल सागर.
जाऊ का आता?
जाऊ काय मग?
हा जा जा जा.
तर आता आई कॅमेरा म्हणे. तर आता इथं आम्ही
तुम्हाला राख्या बिख्या घ्या, अर्चनाला द्या आणि उद्या सकाळी 8, 8:30ला निघून या.
वावरामध्ये आलोय. तर बाणाने पैसे घेतलं राख्या घ्यायसाठी
मामा तर कधी निघालं की देतात आपलं 10-5 रुपये का ना आपल्याला
काय ना पा फुलाची फुल नाही फाकडी तुमच्याकडं
खर्चायला.
खर्चायला देतात आपलं खाया पिया पोरांना न्यायला.
कोंबड्या कुठं माहेराला चाललाय 6 महिन्यातून. काय तर सकाळी लवकर या, एवढीच भाषा आणि व्यवस्थित चालू द्या.
जाऊ का मग? बर, thank you.
याला पुरती राज मीडिया काय वाटतं काय रे?
बाळा मिंढ्या का बाहेर तू
येतोय हा?
येतो रे? मिंढ्या बी दाजीने चांगल्या टेकडी कर.
हा? लय मेंढका जोरात मिठ्या चारतोय वर. हा? हो हाय आता उद्या एक दिवस आता काय कशा काय मिठ्या चारते रे?
कोण
हा होय, मस्त बाकी बिराजीवर टेकडी बसून मिठ्या चारतोय.
हा दाजीला परवानगी मिंढ्या चारायला आहे फुल. कुठं का जायना आता, <laughs> कुठं का चारायना नाही होय. जाऊ का बा? तुला काय काय ना सांग.
मला वय गुलाबजाम.
हा बर, सागरने जेसीबीन पोकलेंडन सांगितलेलं आहे माहिती का?
तर इथं आता आलोय मोरगावला, तर चाललंय बाणायचं राख्या घ्यायचं.
60 60.
कशा आहेत राख्या?
हा
राम राम. बरं आहे बरं आहे.
दोंडीबावची बहीण आहे, दोंडीबावची बहीण बानू ओळखली का नाही?
होय हा होय, बर बर बर. <laughs>
बानू बाई तुला रोज येतात बघतोय.
होय, स्टेटस बघते रे वाटतं पाहुणं. <laughs>
काय काय बनवती साहेब, काय बनवती बानू? हो का आता ही शूटिंग चालली बघ.
हा चालली या शूटिंग चालू आहे चालू आहे.
काय बानूची बानूची शूटिंग चालली तिथं.
हा स्टेटस चालू असते बघायचं. <laughs> स्टेटस बनवायचं चालू आहे.
नाही नाही पहिलं
आता बानू बघ थिएटर चालाय बघ. आमच्या दोंडीबावच्या दुकानावर
आता तुम्ही दिसता स्टेटसला मावशी.
आमच्या
हा बर बर
दारा इकडे फोटो काढू. दारा दोन्हीला दिसतोय. दारा दे.
बर.
अख्ख्या महाराष्ट्रात तुझा फोटो येत.
<laughs>
महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात.
हा आहेत आहेत.
हा? बाजारात जा, स्वयंपाक करताय, सगळं सगळं लग्न यावाचं सारं आहे बघ.
तुम्ही कंच्या गावचं आहे म्हणला?
यवत यवत मानकोचा वाडा,
आडनाव? होय, मानकोबाचा वाडा का?
मानकोचा वाडा. दोंडी बावची बाई बघ.
आडनाव काय?
खरात खरात
खरात का? बर बर.
ये आपला फोटो काढू. अख्ख्या महाराष्ट्रात फोटो येतात. काढ आपला उभा राहू.
तिकडं बघ. वडा नाही का?
चला चालली पाहुण्याची शूटिंग. नाव सांगा की संपूर्ण.
नारायण युट्यूब लकडे.
नारायण टुबालाकडे का? मग बाणाच्या माहेरातलीच इथं चुलत किंवा चुलत भाऊ असं जात.
हा, बाणाच्या मारायत.
चल चला, धन्यवाद. बाणाची खरेदी उरकती का नाही?
हा
माणसं गेली मागून खरेदी करून. आवडल्या का नाही अजून राख्या?
आवडल्या आवडल्या.
हा
बारकी पोरं बिरं पोरांना असल्या राख्या बांधाय मजा येते पोरांना.
हा होय.
पहिले तर लय भारी असायच्या, पण आता पहिल्यासारख्या राहिल्या नाही.
हा
पहिल्या तसलं कागद असायचं कचाकड्याचं, त्याला कापसाचा असायचा, अशा गोल गोल राख्या असायच्या यावाल्या हात भरून.
हा.
आता आलोय आम्ही इथं घरी. बरे आहे ना भाऊ?
बरे आहे बाय, बरे.
काय रे
काय बसलो या.
सगळे आज म्हणजे संध्याकाळचं आल्यामुळं सगळे एक ठिकाणी भेटले ते आता, नाही तर सकाळचं आल्याच्या नंतर मग कोणी वावरात कोणी मेंढराक असंच ना भाऊ, जिथे आपल्या कामाने हा
मग काय होतंय, समधी जिथे आपल्या उद्योगान जात्यात निघून समधीच गावली जागेवर तर काय
जाग्यावर. तर मग यंदा अजिबात नाही गावात ना, गाडी भरायला जायचं कुठं, टेम्पो भरायला जायचं.
हम्म.
तुमचं काय चाललंय?
चालली पनीरची भाजी झाली आता.
बनवली बाई?
हा, तुम्ही यायच्या आधीच बनवून ठेवली होती. आता झाली तयार, आता जेवायचं.
होय. नानीने बीट आणलेली भांड का काय?
हा.
नानीने सगळ्याला भांडी टोटल जेवढ्यांच्या घरी गेली ना तेवढ्यांना भांडी आणल्यात. त्याच्यात मस्त तुम्ही पनीर भाजी बनवल्या. आवडलं का भांड तुम्हाला?
आवडलं की.
होय. हा कोकणातलं भांड आहे, सगळ्याला आणले नानीने ते भांड. बसले ते जेवायला.
आणि जेवाय वाढा तुम्ही का.
चाललंय आता वहिनीचं वाढून घ्यायचं.
आहे बिगर भांड.
ह्यांचे होऊन दे तुमचे जीवन मग.
काय बस की ग.
मस्त पनीरचा वास येतोय. आता तिकडं माणसं जेव्हा बसल्या तर इकडं गरम गरम पुऱ्या चालल्यात काय तुमच्या?
हा, पुऱ्या चालल्या तर माझ्या. आता म्हणलं हे आज एवढं राहिले ते तेवढ्याच्या करून घ्यावं आता. जास्त लागतात ना पोरं सोरं
मग काय
लाटायचं बी चाललंय, तळायचं बी चाललंय, मळायचं बी चाललंय, संग संगत चाललंय आता गडबड.
सगळी कामं चालले सगळं.
हा, यायला उशीर झाला ना, 6 वाजले.
मग काय वावरातल्या शेतकऱ्याला तसंच असतं तर काय.
मग आल्याच्या नंतर मग संध्याकाळचा उशीर झाला तरी नाही काय वाटत करायला.
तर आता मस्तपैकी झालं जेवण, तर चालली बाणाची राख्या बांधायची तयारी.